गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील धाबे टेकडी आदर्श येथील शेतकी कॉलेज पोल्ट्री फार्ममध्ये 7 ते 8 फूट असलेल्या अजगर सापाने 1 फुटाची लोखंडी सलाख आणि 2 किलोचा कोंबडा गिळल्याची घटना दिनांक 17 ऑगस्ट रोजी शनिवारला सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घडली. तेथे असलेल्या एका व्यक्तीने याची माहिती अर्जुनी मोरगाव येथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. संबंधित वन अधिकाऱ्यांनी लगेच बोळदे करड येथील वनरक्षक पोडळे व निमगावचे वनरक्षक मुनेश्वर घटनास्थळी पोहोचून सर्पमित्र राहुल लाडे व आशिष वावरे यांना भ्रमणध्वनीद्वारे कळवून त्यांनी घटनास्थळी बोलवले. सर्पमित्रांनी अजगर सापाला सुरक्षित पकडून अजगर सापाने पोल्ट्री फार्ममधील एक 2 किलोचा कोंबडा एका सुतळीने लोखंडी सलाखीच्या साह्याने बांधण्यात आला होता. ते लोखंडी सलाख व कोंबडा गिळल्याचे निदर्शनास आल्याने वन विभाग अधिकाऱ्यांच्या मदतीने उपचारासाठी पशुवैद्यकीय रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे आणण्यात आले असता पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपचारादरम्यान अजगर सापाच्या पोटातून कोंबडा व लोखंडी सलाख काढून अर्जुनी मोरगावचे वन परिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांच्या समक्ष मार्गदर्शनाखाली वनरक्षक पडोळे, वनरक्षक मुनेश्वर, सर्पमित्र राहुल लाडे आणि आशिष वावरे यांच्या सहकार्याने वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या सोनेगाव जंगलाच्या नैसर्गिक अधिवासात अजगर सापाला सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.